ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना परिस्थिती आणि जबाबदारीची जाणीव असते, त्यामुळे ग्रामीण विद्यार्थी मोठ्या संख्येनं गुणवत्ता यादीत चमकतात, असं मत माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांनी व्यक्त केलं. panhala तालुक्यातील पिंपळे इथल्या श्रीमंत संजयसिंह गायकवाड माध्यमिक शाळेतील NMMS परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. panhala तालुक्यातील पिंपळेतर्फे ठाणे इथल्या श्रीमंत संजयसिंह गायकवाड माध्यमिक विद्यालयातील 17 विद्यार्थी NMMS परीक्षा शिष्यवृत्तीस पात्र ठरले. या सर्वांना मिळून 5,76,000 रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर आणि उपशिक्षणाधिकारी अजय पाटील यांच्या हस्ते झाला. ग्रामीण विद्यार्थ्यांना घरच्या परिस्थितीची जाणीव असते, त्यामुळे ते शालेय जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडतात. त्यामुळे शिष्यवृत्ती पात्र यादीत ग्रामीण विद्यार्थ्यांची संख्या जादा असल्याचं मत शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांनी व्यक्त केलं. शिष्यवृत्ती मिळवण्यात Kolhapur जिल्हा अग्रेसर असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी विद्यालयाचे संस्थापक कृष्णा शिंदे, मुख्याध्यापिका सीमा शिंदे, DL Patil, SI Chougule यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.